आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आगरी कोळी स्टाईल सुखा जवळा आणि त्यासोबत पाव. ही डिश मोस्ट ऑफ आमच्या आगरी कोळी लोकांच्या हळदीत असतेच किंवा आपल्या आगरी महोत्सव, कोळी महोत्सव अशा अनेक महोत्सवामध्ये हा पदार्थ आवर्जून असतो. तर तोच पदार्थ आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. जवळा पावसाठी लागणारं साहित्य पाहूया आपण. इथे ना आपण जवळा घेतलेला आहे. हा खाडीचा जवळा आहे. हा स्वच्छ करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक बारीक दगडं वगैरे असतात, माती वगैरे असते ना, ते साफ करून घेतलेलं आहे. नंतर 4 ते 5 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण बाजूला ना 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे मसाले घेतले आहेत, पण मसाल्यांमध्ये आपण फक्त वापरणार आहोत आगरी मसाला आणि हळद. त्यानंतर आपण घेतलेली आहे कोथिंबीर, मीठ, मिरची, पाव, टोमॅटो. इथे आलं लसूणची पेस्ट आहे. या बाजूला आपण घेतलं आहे तेल, कोकम आगळ घेतलं आहे. कोकम आगळच्या नसेल घालायचं तुम्हाला कोकम आगळ ना, तर तुम्ही कोकम घातलात तरी चालेल किंवा चिंचेचा कोळ घातलात ना तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण घेतलेलं आहे पाणी. इतकंच. चला पटकन कृती पाहूया. आता आपण काय करायचं आहे, कढई तर ठेवली आहे, गॅस पण पेटवून घेऊया आणि आपली कढई जरा गरम होऊ दे. आता आपण ना त्यात तेल घालूया. आणि त्यात घालणार आहोत आपण कांदे. छान परतवूया. 2 मिनिटं ना आपल्याला कांदा परतवतच राहायचा आहे. आता आपण झाकण देऊन ठेवूया, जरा शिजू दे, मग मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण ना आता झाकण काढून घेऊया. आपला कांदा ना शिजलाय. आता आपण काय करायचंय, त्यामध्ये ना थोडंसं आलं लसूणची पेस्ट घालूया.
त्यानंतर आपण घालतोय मिरच्या. मिरच्या तुम्हाला जशा तिखट हव्या असतील ना तशा घ्या, कारण आपण मसालाही वापरणार आहोत. जर तुम्हाला तिखट जास्त नको असेल तर तुम्ही मिरच्या घालू नका, नुसता मसाला घाला. आता आपण घालूया टोमॅटो. आपण एक टोमॅटो घेतलाय. आता हे छान परतवूया आणि पुन्हा 5 मिनिटं आपल्याला हे टोमॅटो शिजेपर्यंत थांबायचंय. तर आपण तेच करणार आहोत. पुन्हा झाकण मारून ठेवायचे आपल्याला आणि गॅस स्लो ठेवायचे, फास्ट नाही आणि मीडियम पण नाही आहे. आपले ना 5 मिनिटं झालेले आहेत. आता ना आपण झाकण काढूया आणि तुम्ही पाहू शकता आपला कांदा आणि टोमॅटो शिजलेला आहे. ही रेसिपी ना अगदी झटपट आहे, जास्त काही मेहनत नाहीये आणि जास्त वेळही लागत नाहीये. आता आपण त्यात घालूया सुका जवळा. जवळा तर घातलाय आपण, आता आपण त्यात घालूया हळद आणि आगरी मसाला. आता हे मिक्स करून घेऊया. आपला जवळा ना छान एकजीव झालेला आहे. आता आपण काय करायचं, त्यात घालूया चवीपुरतं मीठ आणि कोकम आगळ. तुम्हाला जर कोकम आगळ नको असेल ना तर तुम्ही इतर कोणतंही आमसूळ वापरलं ना तरी सुद्धा चालेल. आणि कोथिंबीर पुन्हा एकजीव करूया आपण. छान असा सुगंध सुटलेला आहे मंडळी. आपला कलर सुद्धा भारी आलेला आहे एकदम. आता आपल्याला हा ना शिजवून घ्यायचा आहे. आता आपण काय करायचंय, हा वाफेवर शिजवायचा आहे. स्लो गॅस करायची आहे, झाकण मारून एक 10 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण आता झाकण काढूया. आपला जवळा रेडी आहे. दिसतोय की नाही अगदी चमचमीत. चला आता लगेच आपण सर्व करूया. मंडळी, आपला ना javlapav रेडी झालेला आहे. तुम्हाला आता मी हा ना खोलून दाखवते.
पहा, दिसतोय की नाही एकदम यम. आणि आपला जवळा एकदम झणझणीत आणि चमचमीत झालेला आहे. म्हणूनच तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर घरी तुमच्या नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कशी वाटली ती. आणि आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब एकदाच करून टाका. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.